मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लाडक्या बहिणीच्या संदर्भात सातत्याने वेगवेगळ्या बातम्या येत असतात आणि ह्या बातम्या मोस्टली नव्वद टक्के बातम्या ह्या दिशाभूल करणाऱ्या असतात, भ्रमित करणाऱ्या असतात की आज पाचवा हप्ता जमा झाला, सोळावा हप्ता जमा झाला, एकविसावा हप्ता जमा झाला, मुख्यमंत्र्यांनी नुकतेच आदेश दिले, अर्थमंत्र्यांनी नुकतेच आदेश दिले, हे झालं ते झालं. तर हे सगळं खोटं असते. सध्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे आणि एकत्रितपणे आचारसंहिता संपल्याच्या नंतर जानेवारी अखेर जो काही सतरावा, अठरावा आणि एकोणीसावा हप्ता आहे तर तो देण्याचं सरकारचं प्रयोजन आहे. सध्या सरकार अडचणीत आहे आणि सरकारला जास्तीत जास्त संख्येनं या लाडक्या बहिणींना कमी करायचं आहे. त्याच्यानंतर जी काही ई के वाय सी बाबत आहे तर ई के वाय सी बाबत बऱ्याच बहिणींना आत्तापर्यंत सोळावा हप्ताचं वाटप जे आहे तर ते जवळपास पूर्ण झालेलं आहे, मात्र बऱ्याच बहिणींना मिळालेलं नाही. तर ज्यांना पंधरापर्यंत नियमित हप्ते मिळालेले आहेत आणि सोळावा हप्ता मिळाला नसेल अजूनही तर त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये कळवा की सोळावा हप्ता आपल्याला मिळाला नाही. तर आपण सगळे मिळून मुख्यमंत्र्यांना, अर्थमंत्र्यांना तसं एक मेलवर पत्र पाठवू. त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली आम्ही एक मेल I डीचं फॉर्मॅट देत आहोत, तक्रारीचा नमुना देत आहोत आणि मुख्यमंत्र्याचा मेल I डीसुद्धा त्या ठिकाणी देत आहोत. तर तुम्हाला जर शक्य झालं तर कॉपी पेस्ट करून एडिट करून त्या पाठवा. बरीच आपल्याकडे लिहिणदार हुशार मुलं असतात, तर आपण ते पाठवायचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यानंतर ई के वाय सी बाबत जे काही सरकारकडून सूचना आलेल्या आहेत, त्या अठरा सप्टेंबरला ई के वाय सीची प्रक्रिया सुरू झाली होती आणि त्यानंतर मधात तांत्रिक अडचण निर्माण होतो, त्या सर्व्हर वारंवार क्लॅश होतो, तर ट्रॅफिक जाम होतो, ते अजूनही तो मेसेज येतो की ट्रॅफिक जामचा बऱ्याचदा मेसेज येतो. मात्र अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. मधात त्यावर स्थगिती आल्याच्या बातम्या आल्या होत्या, मात्र अजून सरकारकडून तसं कुठलंच काही स्पष्टीकरण आलेलं नाही. तर त्याच्यामुळं अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. बऱ्याच बहिणींचे आधारला मोबाईल लिंक नाहीत, सव्वाशे रुपयाचा त्याच्यामध्ये भुर्दड लागतो, तर त्याबाबत सुद्धा आपण सरकारला निवेदन करण्याचा प्रयत्न करू. संभाजी ब्रिगेड नावाचं एक आमचं सामाजिक संघटन आहे, तर त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सातत्याने लोकांच्या समस्यांना हात घालत असतो आणि तसे मेल वगैरे पाठवत असतो. बऱ्याच मेलला रिप्लाय येतात, काहींना येत नाही, काहीची दखल घेतली जाते. कारण दो ज्यावेळेस लॉकडाऊन सुरू होतं तर लॉकडाऊनमध्ये असाच एक सरकारनं फतवा काढला होता की तांदळाचा गैरवापर होतो म्हणून शाळेतले जे काही तांदूळ पडलेले होते तर त्या तांदळाऐवजी आता विद्यार्थ्यांच्या खात्याला तांदळाचे पैसेच दिले जातील, म्हणजे एकशे पासष्ट रुपये ते का काहीतरी मिळणार होते आणि विद्यार्थ्याचे खाते काढण्याचा फतवा सरकारनं काढला. आणि त्यानंतर मग आम्ही शिक्षण सचिवाचा mail I D, mobile number प्राप्त केला आणि त्या माध्यमातून त्यांना फोन लावला की बा दहा वर्षाच्या आतल्या मुलाचे खातेच निघत नाहीत, हा रिझर्व्ह बँकेचा नियम आहे, तुम्ही बँकांसोबत याबाबत पत्रव्यवहार केला नाही का? मग त्याच्यानंतर त्यांनी तो आदेश मागे घेतला. तर असं बऱ्याचदा यश येत असतं. त्याच्यानंतर जे काही लाडक्या बहिणीच्या बाबतीत ज्यांना पतीही नाहीत आणि वडीलही नाहीत, म्हणजे वडील एक्सपायर झालेले आहेत किंवा मग पतीसोबत घटस्फोट झालेला आहे, त्यांचं आधार कार्ड नाही, ओ टी पी नाही, तर अशा स्थितीमध्ये सरकारकडून अजूनही कुठल्या सूचना आलेल्या नाहीत. मात्र चुकूनही बहिणींनी भावाचं किंवा इतर नातेवाईकाचा आधार कार्डचा क्रमांक त्याच्यामध्ये टाकू नये, कारण बऱ्याच जणी अशा गफलत करतात. पुन्हा सरकारला एनकेन प्रकारे अनेक अर्ज बाद करायचे आहेत. तेव्हा सतरावा, अठरावा, एकोणीसावा हप्ता सध्या तरी मिळणार नाही, तो जानेवारी अखेरीच मिळेल. खोट्या बातम्यावर, खोट्या चॅनलवर विश्वास ठेवू नका. त्यांचं जर असं एखादी दिशाभूल करणारे चॅनल असतील तर त्यांचं रिपोर्ट करायला शिका, कारण सगळ्यात जो काही आहे तर लोकशाहीचे जे काही चार आधारस्तंभ सांगितले जातात त्याच्यातलं प्रचार प्रसार माध्यम जे आहे तर त्याच्यावर लोकांचा अजूनही विश्वास आहे आणि ते एक महत्त्वाचं माध्यम आहे. आणि या माध्यमातून वेगवेगळ्या नागरिकांच्या समस्यांचं लक्ष सरकारकडे वेधणं गरजेचं असतं. मात्र बरेच जण काय करतात की हे असं न करता लोकांना दिशाभूल करणारी, स्वतःला टी आर पी मिळवण्याच्या नादात किंवा व्ह्यूज मिळवण्याच्या नादात अतिशय चुकीची खोटी माहिती देतात आणि आमच्या ज्या काही अशिक्षित अडाणी खेड्यापाड्यातल्या महिला असतात तर त्या गोष्टीवर विश्वास ठेवतात. आणि आम्ही ज्यावेळेस बँकेचं ग्राहक सेवा केंद्र चालवत होतो त्यावेळेस बरेच महिला भगिनी आमच्याकडे अशा येतात की मोबाईलात तर सांगितलं की सतरावा हप्ता जमा झाला, अठरावा हप्ता झाला, सहा सहा हजार रुपये भेटणार आहे, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, जुन्याच कुठल्या तरी क्लिप एडिट करतात. तर अशा चॅनलचे रिपोर्ट करायला शिका, कारण आपल्याला काय आपल्याला काय घेणं असं म्हणून जर आपण याच्याकडे दुर्लक्ष करत राहू तर ह्या प्रवृत्ती अशाच फोफावत असतात. तेव्हा सजग राहा आणि अशा अफवावर कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. जे काही स्ट्रीम मीडियाचे चॅनल्स असतील किंवा प्रिंट मीडियाच्या ज्या काही बातम्या असतील, जे काही लिडिंगचे न्यूजपेपर आहेत जसे महाराष्ट्रामधले, तर या पेपरच्या बातम्यांनाच अधिकृत बातम्या समजून, कारण ह्या आता न्यूज पोर्टलही बरेच आहेत की तेही व्ह्यूज मिळवण्यासाठी अतिशय भडक चुकीच्या बातम्या देत राहतात. तर अशा बातम्यांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. ज्यांना ज्यांना कुणाला हप्ता मिळाला नसेल तर त्या ई के वाय सीबाबत आणि याच्याबाबत आपण एक फॉर्मॅट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या कॉमेंट्स कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.